नंदुरबारच्या महिला जिल्हाधिकाऱ्यांची आदर्शवत कामगिरी, स्वतःच्या जुळ्या मुलांचा अंगणवाडीत घेतला प्रवेश. नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉ.मिताली सेठी यांनी आपल्या दोन्ही जुळ्या मुलांना सबर शुकर या मुलांना झेडपी शाळेत प्रवेश घेतला आहे. नंदुरबारपासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या टोकर तलाव अंगणवाडीत शाळेत दाखल केले आहे. स्पर्धेच्या या युगात आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेत प्रवेश मिळावा यासाठी पालकवर्गाची धडपड सुरू असते व त्यासाठी अमाप पैसा खर्च करण्याचीही ताकद त्यांची असते. दरम्यान यामुळे सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होताना दिसत असताना सुद्धा नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉ.मिताली सेठी यांनी आपल्या दोन्ही जुळ्या मुलांना झेडपी शाळेत प्रवेश घेऊन समाजापुढे एक आदर्शवत कामगिरी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदर्शवत निर्णयामुळे अंगणवाड्यांची सुधारणा निश्चित होणार असल्याचे बोलल्या जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदर्शवत कामगिरीमुळे उच्च शिक्षितांना धडा शिकविला आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.